नमस्कार, मी शिवानी कस्तुरी कोकणची राणी या यूट्यूब चॅनलवरून मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पॅटीस. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मिरची, आलं, कोथिंबीर आणि लसूण. हे आपण सर्व एकत्र बारीक करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. हे बारीक झालेलं साहित्य तुम्ही हे जाडही ठेवू शकता, पूर्ण बारीक करण्याची गरज नाही. थोडंसं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालतं ते. त्यानंतर कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल आणि 2 चमचे तूप टाकलेलं आहे. ते तूप आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप आणि तेल गरम व्हायला थोडासा वेळ लागतो, त्याच वेळात आपल्याला बाकी तयारी करून घ्यायची असते. त्यानंतर मी तूप आणि तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकला की ते तुम्हाला येत जाईल. त्यानंतर मी आता यामध्ये जिरं मोहरी टाकून घेणार आहे. तुम्ही ते जिरे टाकू शकता फक्त किंवा फक्त मोहरी टाकू शकता. मला दोन्ही आवडतात म्हणून मी दोन्ही टाकलेलं आहे. त्या 2 चमचे म्हणजे 1 चमचा फुल भरून टाकलेला आहे. त्यानंतर इथे आता मी हे व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित तडतडल्यानंतर नंतर कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकला की 1-2 मिनटाच्या आतमध्ये त्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद आणि कढीपत्ता थोडासा खरपूस भाजला पाहिजे, म्हणजे त्याचा सुगंध हा तेलात उतरतो. त्यानंतर आता आपण यामध्ये वाटण जे केलं होतं ते टाकून घेणार आहोत, म्हणजे हिरवं मिरची, आलं आणि लसूण कोथिंबीरचं वाटण हे आपल्याला त्यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित मिक्स करूनसुद्धा घेणार आहोत. त्यामध्येच मी आता 1 चमचा मीठ, 1 चमचा आणि थोडंसं जास्त असं मीठ टाकलेलं आहे. हे मीठ टाकल्यानंतर आपण वाटण एका चमच्याने व्यवस्थित हलवून घेणार आहोत. व्यवस्थित एकदम ते मॅश झालं पाहिजे. व्यवस्थित मॅश झालं तरच त्याला चव ही मस्त येते. पॅटीससाठी लागणारं इतर साहित्य हे आपण एवढ्या वेळात बनवून घेऊ शकतो. त्यानंतर मी इथं आता हे बघा, हे व्यवस्थित भाजलं, ह्याला तेल सुटायला सुरुवात झाली. तर ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करून झाला की ते थोडा वेळ गार व्हायला द्यायचं. म्हणजे बघा अजूनही त्याच्यात ती चालू असते, प्रोसेस त्याची चालू असते. त्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा जो शिजवून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. हे जवळपास अर्धा किलोच्या वरती बटाटे आहेत. तुम्ही तुमच्या घरातल्या क्वांटिटीनुसार, तुम्ही जे पॅटीस करणार आहात त्या क्वांटिटीनुसार बटाटे शिजवून घ्यायचे आहे.
त्यानंतर मी हे बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतले आहेत. मीठ वगैरे आपण ऑलरेडी टाकलं असल्याने आता आपण मीठ वगैरे टाकायचं नाही. हे बघा, हे सर्व मसाला व्यवस्थित लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. ते गरम असल्याने मी ते काळवीताने हलवत होती, मिक्स करत होती. मला थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं ते, कारण ब्रेड पॅटीसला थोडेसे मॅशच केलेले बटाटे लागतात. एकसारखं एकजीव होईपर्यंत ते एकत्र करत बसायचं आहे, कुठेही चिटकू द्यायचं नाही. यावेळी मी गॅस बंदच ठेवला होता. त्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये ब्रेड जे असतात ते काढून घेतले. हे ब्रेड साधे ब्रेड आहेत, हे गोड ब्रेड जे आपण चहाबरोबर खातो ते नाही. ते मी 15 ते 20 ब्रेडचे तुकडे घेतलेले आहेत. जे त्यानंतर ते व्यवस्थित एकसारखे करून घेऊन आता त्याला आपण बटाट्याची भाजी जी आहे ते थोडं मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्येच मी कोथिंबीरसुद्धा कट करून टाकली आहे, जे मी व्हिडिओ सांगायला विसरली होती, पण नंतर मी ते टाकली होती त्यामध्ये. त्यानंतर हे ब्रेड आता आपण व्यवस्थित या ब्रेडला भाजी लावून घेणार आहोत. ही भाजी लावताना काठोकाठ व्यवस्थित लागली पाहिजे, जेणेकरून ही जेवढी भाजी आपण व्यवस्थित ब्रेडला लावतो ना तेव्हाच आपल्याला व्यवस्थित ब्रेडची ही म्हणजे पॅटीसची चव लागते. ही भाजी लावून झाली की त्याच्यावर एक खाली ब्रेड आणि त्याच्यामध्ये भाजी लावून त्यावरती अजून एक ब्रेड ठेवायचा असतो. ब्रेड सर्व लावून घ्यायचे असतात असेच. माझं काही राहिलं असेल किंवा काही चुकत असेल या व्हिडिओ सांगायचं तर तुम्ही प्लीज कमेंट करून मला सांगू शकता, किंवा तुमच्याकडे काही ह्याबद्दल नवीन कल्पना असतील तर त्या तुम्ही देऊ शकता. पण असे सर्व ब्रेड असेच लावून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व ब्रेड मिक्स करून व्यवस्थित लावून झाल्यानंतरच पुढची स्टेप आपण करायची आहे. पण ब्रेड जेव्हा आपण मसाला लावायला घेतो ना ब्रेडला, त्याचवेळी कढई गरम करायला ठेवायची असते, म्हणजे तेल व्यवस्थित गरम होतं आणि ते पटकन आपलं काम होत जातं. कारण का परत वेळ वाट बघावी लागत नाही की आता तेल गरम होईल आणि नंतर हे करू. तर हे सर्व करत असतानाच तेल गरम व्हायला ठेवायचं असतं.
मसाला लावलेले सर्व ब्रेड आपण त्रिकोणी आकारात कट करून घेणार आहोत. आणि त्रिकोणी आकारात कट करून झाल्यावर त्यांना हलक्या हाताने जरा प्रेस करून घ्यायचं असतं. ही मात्र स्टेप कायम लक्षात ठेवायची. त्यानंतर आपण ते 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडा ओवा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण म्हणजे आपल्याला जेवढं त्याची कन्सिस्टन्सी, जेवढी त्याची जाडपणा पाहिजे किंवा ते पीठ जेवढं हलकं पाहिजे तेवढं आपण ते पातळ पाण्याने करून घेऊ शकतो. शक्यतो हे पीठ मध्यम ठेवायचं, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आपल्याला लागेल तेवढंच पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं असतं. एकदम पाणी टाकल्यास गुठळ्या फुटणार नाही. त्यामधल्या गुठळ्या जर फुटाव्या असतील तर पाणी कायम थोडं थोडंच टाकायचं असतं. आता हे पाणी थोडं थोडं करून ॲड करून आपल्याला पातळसर पीठ, एकदम पातळही नाही, मध्यम असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ तयार झालं की वेळ असेल तर हे पीठ 5 मिनटं रेस्टला ठेवायचं, पण वेळ नसेल तर हे तुम्ही लगेचच बनवायला घेऊ शकता. आता ह्या स्टेपला बघा, आपलं पीठ तेलही गरम झालेलं आहे. तेलात बेसन टाकल्यावर ते वरती येत आहे, त्यामुळेच ते समजायचं की तेल गरम झालेलं आहे. अजून थोडंसं गरम करून हाय फ्लेमवरच त्यामध्ये ब्रेड बेसनच्या पिठात मिसळून तो सोडायचा असतो, तेलात सोडायचा असतो. तर तेलात सोडल्यानंतर ते व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं असतं.
ते सोडल्यानंतर तेल गरम पाहिजे. तेल जर कमी गरम असेल तर तो ब्रेड तेल शोषून घेतो आणि मग ते तेलकट लागतं खायला. जर ब्रेड गरम तेलात कडकडीत तेलात सोडला तर त्याला तेल शोषून घेत नाही तो, तर ते तेल कमी जातं त्यामध्ये, ते तेलकट कमी होतात. हे ब्रेड दोन्ही बाजूनी एकसारखे भाजून घ्यायचे आहे. ते उलत पालत करून आपण भाजायचे असतात. पॅटीसला हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू.